ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर थेट जाऊयात दिवाळी पहाट कार्यक्रमात.
जीवलगा कधी रे येशील तू, जीवलगा कधी रे येशील तू, जीवलगा कधी रे येशील तू. धरीस भिजवून गेल्या धारा, फुलून जायचा सुखी फुलोरा. धरीस भिजवून गेल्या धारा, फुलून जायचा सुखी फुलोरा. नभधरणीशी जोडून गेले सप्तरंगी सेतू, कधी रे येशील तू, जीवलगा कधी रे येशील तू.
सब कुछ फुलं अशा गुळाच्या गणपती.
तर संगीताची मेजवानी ही अशीच सुरू राहणार आहे. तर आज नरक चतुर्दशी, तर ही नरक चतुर्दशी का साजरी केली जाते, नरकासूर नेमका कोण, हे सांगणार आहेत लेखक विचारवंत देवदत्त पटनायक. आणि यातला प्रत्येक क्षण जपून ठेवावा आणि पुढच्या पिढीला परंपरा म्हणून द्यावा अशी ही ज्ञानाची रोषणाई खास तुमच्यासाठी आज सकाळी साडेआठ वाजता फक्त न्यूज एटीन लोकमतवर.
नरक म्हणजे वाईट, नरक म्हणजे यातना. त्या नरकाची असा उत्सव का करायचा? म्हणजे जिथे जायचं नाही त्याचा उत्सव करायचा?
हा तो नरक नाही, <laughs> हा नरकासूरचा वध झाला होता या दिवशी. तर लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीचं कनेक्शन विष्णू बरोबर आहे. तो विष्णू आणि लक्ष्मी दाम्पत्य त्यांचं असं लोकांचा विचार आहे. तर विष्णूचं दोन अवतार is famous, एक राम आणि कृष्ण. तर दिवाळीच्या वेळेला मी सांगतो की राम रावण वध करून अयोध्याला आले. आणि दुसरं गोष्ट जे कृष्ण राम भक्त, पण कृष्ण भक्त म्हणणार नाही, दिवाळीला नरकासूरचं वध केलं कृष्णाने.
तर हा ज्ञानोत्सव न्यूज एटीन लोकमतवर बघायला विसरू नका. आणि यासोबतच एक छोटासा ब्रेक लगेच परत येतोय, बघत राहा फक्त news eighteen lokmat. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर सगळीकडे दिवाळीचा उत्साह बघायला मिळतोय, सगळीकडे सुरमय दिवाळी सुरू आहे. तर थेट जाऊयात या सुरमय दिवाळीच्या मेजवानीमध्ये.
शीतल कोमल
म रे सा ग ग म म ग ग म प ग ग म म रे रे ग ग रे
रे रे रे रे रे ने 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 प रे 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 ने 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 रे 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 सा ग ग ग म प म ग रे रे सा रे.
द नि रे सा ग म प ग ग म रे सा रे सा सा ग ग म म म ग म रे ग सा रे सा ग ग म म प ग म रे रे रे.
ब्रेकनंतर पुन्हा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर थेट जाऊया दिवाळी पहाट या कार्यक्रमात.
मुखाचा चंद्रमा अंगदा चोरीशी दोन जीवाचा संगमा, आज प्रीतीने सुखाचा मार्ग माझा शिंपिला. चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला. वा, काही प्रेमी युगल.
हा, हा. बहुत बढ़िया,
त्रिकिट का त्रिक दागिन दा न धा दा क दा न दा टक धक धक दिन दा धक ता धक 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 नागे त्रिक दा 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 कट धा कट धा.
क्या बात है.